हिंगोली जिल्ह्यात एकाच दिवशी एकशे नऊ सरकारी नोकऱ्यांचे नियुक्तीपत्र वाटप. जिल्हाधिकारी सभागृहात जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार राजू नवघरे व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते अनुकंपा व एम पी एस सी अंतर्गत पात्र उमेदवारांना हे नियुक्तीपत्र देण्यात आले.
राहुल गुप्ता, अ, हिंगोली. अ, आपल्याला सर्वांना हे अ, मला अ, अभिनंदन अभिमानस अ, ह्याच्याप्रमाणे सांगू इच्छितो की आपला आज आम्ही रोजगार मेळावा करून घेतलेला होता आणि रोजगार मेळाव्यामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही जवळपास एकशे नऊ कॅन्डिडेट्सला आम्ही नियुक्ती दर- करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये अडोतीस जे आहे ते एम पी एस सीमधून सरळ सेवामध्ये भरती झालेले आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपले अठ्ठावीस जे आहे ते वर्ग क चे आणि त्रेचाळीस जे आहे ते वर्ग ड चे अनुकंपाची पण भरती आम्ही करून घेतलेली आहे. ही जी भरती होती ती आपली त्रेचाळीस डिपार्टमेंटमधून होत होती. अ, त्या सर्व डिपार्टमेंट्सकडनं आम्ही कॉर्डिनेशन करून घेतलेला होता आणि आतापर्यंतची जी काही आपली प्रलंबित वेकेन्सीज होती त्याच्यामध्ये आम्ही ते अनुकंपा भरती करून घेतलेली आहे.
नमस्कार, मी कुमारी मेघा गजानन सरप, राहणार म्हैसपूर आणि तालुका जिल्हा अकोला. माझी निवड एम पी एस सी मार्फत अ, लिपिक टंक लेखक या पदावरती अ, पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे झाली आहे. मी त्यासाठी अ, महाराष्ट्राचे सी एम माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र प्रशासनाचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आमची तीन वर्षाची प्रतीक्षा आज संपवली आहे आणि फायनली घरच्यांच्यासाठी हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे आणि आमची मेहनत आज इथे फळाला आलेली आहे.
माझं नाव पूजा फुसे आहे. आ- माझी नियुक्ती M P S C through S P office Hingoli येथे लिपिक या पदावर झालेली आहे आणि आज आमचा अडीच वर्षाचा जो संघर्ष आहे तो फायनली संपलेला आहे. अम, आणि त्यामुळे मी सी एम साहेबांचे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे आभार मानते आणि खूप म्हणजे चांगलं वाटत आहे आज की आपल्याला आज फायनली आपण प्रशासनात जाणार आहे. त्याच्यामुळं खूप भारी वाटत आहे. Thank you.
Panditrao Ghuge आमच्या मिस्टर यांच्या जागेवर अ, नियुक्ती मला देण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्हा कृषी विभाग अ, आय कृषी विभाग आयोग अ, या पालक मेळा या कार्यक्रमाच्या माध्यमात सर्व आम्ही शासनाचे आणि मुख्यमंत्र्यांचे अ, सर्वांचे आभार अ, मानले जात आहे. Thank you.